आज बघा नवरा मुलकाचा कटाळून गेलता. पण काय करायचं, मी चटणीचा घरी घाणा घातल्यामुळं आलं तसं त्यांनी श्रावणी सोडली आणि तसं अजून गेलं बघा गाडी घेऊन मसाला कुटायला. लसूण नव्हता घरात, होता बघा लसूण पहिला मी जुड्या बांधलेल्या ठेवला होता, लागल तर मागं मोरं म्हणून ती बी टाकला म्या सोलून. आजचा मसाला समदा लसूण संपवला म्या घरातला. आता उद्या लसूण आणल तेव्हा दुसरा मसाला करा येतोय. कटाळून गेलता नवरा, कवा 8-10 दिवस त्या ट्रॅक्टरवाल्याला फोन करत होता, तेव्हा ते ट्रॅक्टरवाला आज आला कसा तरी, ते बी फोन करून करून बोलवून घेतलं. आणि ते म्हणते का नाही, आयत्या बाजल्यावर बाळातीन व्हायचं, तसं आमच्या दिरानं केलं. दिराची नाही काय चुकी व, जावं ना माझ्या फुलवलं. नवऱ्याला काय कळत नाही, नवरा माझं ऐकत नाही म्हणून ऐकायला लावून चांगलं शिकवून करून नवऱ्याला तिनं पाठवून दिलं. नवऱ्याचा माझ्या सकाळचा व्हिडिओ बघितला, शेतात पेराय गेले तर असं झालंय तसं झालंय का लगेचच नवऱ्याला किती लयत लय असेल बघा त्या गटुऱ्यात 2-3 किलो मटके असतील. तुम्ही सांगा 2-3 किलो मटक्यात किती रान आहे तिथं? 3 एकर रान पेरायचं होतंय का निम्मं जर ह्यांना पेरायचं म्हटलं तर? आ निम्मं पेरायचं म्हटलं तर 3 एकर रान ह्यांना पेरायचं होतंय का 3 किलो मटक्यात? बोलते ती झाल झाल झाल. नाही नाही, पण आयतं माझा नवरा गेला तिथं का आयतं लगेचच ट्रॅक्टरवाला ट्रॅक्टरवाला म्हणतो लगी मला परवडायचं नाही हे नाही आणि उद्या येईल. अहो त्याचं बरोबर आहे, ती एका ह्याच्यात दगडात दोन पक्षी मारत असते ती वाहनवाली, तिथलं जवळचंच भाडं. आता उद्याच्याला आता ज्याला लगी तू इथं म्हणलेलं असतंय ना त्याला काय करते ती, आलो आताच आलो पुन्हा आलो उद्या आलो अशी करून लांबवत असते ती. ड्रायव्हर लोकांचं कामच ते असतं हो, कारण त्यांना धंदा करायचा आहे, भाडं तुटून त्यांचं चालत नाही, भाडं लांब होऊन चालत नाही त्यांना, ते असेच म्हणत असते ती. पर आम्ही ट्रॅक्टरवाला एवढं कष्टातनं तिथं नेला आयतं आणि ह्यांना फोन करून आपदायला हे कराय काय चालतं आ? आणि आधी काय ह्यांना काही कोण करू नका म्हणलं होतं का पेरू नका म्हणलं होतं? नवऱ्यानं नांगारलं माझ्या आणि पुन्हा म्हणायचं म्या नांगारलं, सगळं नांगारलं म्या. होय सगळं तुम्ही नांगारलं आहे का नाही? नवरा माझा वैतागून गेलता बाळूमामासनं येऊस तर, काल गेलता अमावशाला, येऊस तर करूस तर त्यांना बघा पहाट झाली, पहाट झाली त्यांना 4 वाजले. तेवढ्यातनं बी ट्रॅक्टरवाला येतो म्हणल्यावर गडबडीत कसं तरी गेलं. सकाळपासून काय खाल्लं नाही, श्रावणी होती. आणि आलं तिकडून तसं त्यांनी थोडंसं 2-4 घास खाल्लं. असं असं झालं म्हणलं, आला भाऊ तिथं म्हणलं काय म्हणली होती का इथं, काय म्हणली म्हणलं, म्हणते ती काय बी जाऊन घरात नाही बोंबालते त्यांची, ती बोलते ती करते ती, कशाला मी कशा पाय ध्यान देऊ त्यांच्याकडं, ते आहे ते आपल्यावर ध्यान देऊन, तसं आपण कशा त्यांच्यावर, आपलं आपलं काम भलं आपण भलं.
काय म्हणते ती काय नाही ती कशाला मी त्यांच्याकडे लक्ष देते या. म्हणली असेल, शिकवलं असेल, म्हणली असेल जावा गे नेहलाय ट्रॅक्टर तवर तिकडं भावानं, तीच ट्रॅक्टर तिथं थांबवून घ्या या पिरोड. आणि त्यांनी मटके आता हे येत येत गावात अशी येडा घालून गेला असतील तिकडं, गावातनं किराणा मालाच्या दुकानातनं मटक्या घेऊन गेला असणार आहे ती. जाऊ द्या मरू दे, पण माणसानं धड त्यांचं बी नको काय त्यात वाईट व्हायला, आमचं बी नको. वाटून द्या ना तुम्ही निम निम. आ हे आता पेरलेलं पेरलं मी ह्यात निम्म तास घालणार, निम्म तुम्ही तास जरी घालवलं तर ती आमच्याकडून भाडं की त्याला किती 5-10 मिनटं एक लांबडं ह्या करत त्या करत पेरलं या 10 मिनटं तर गेली असतील त्याला एका तासाला, ती तुम्ही आमचं वायपट घालवणार मी. हा आणि आम्ही पैसे देतो त्याला. नवरा बी आलाय गपगुमान निघून तिथनं. या अशा गप बसण्याचाच ह्यांनी फायदा घेतला आजपर्यंत. आपण का नाही गप बसतोय जिथल्या तिथं, आपण त्यांना हे करत नाही का नाही, त्यामुळे ते आपलं आपण कानामागं घालाय बघतो. कुठल्या बी गोष्टी असू द्या कानामागं घालाय बघतो का नाही, त्यामुळे ती आपल्या कानामागं घालत नाही, ती डायरेक्ट कानाखाली आणते ती आपल्या. ही कळत नाही नवऱ्याला. गेले तरी मसाला बनवायला आता येतील थोड्या वेळात, उशीर गेला आता येतीलच थोड्या वेळात येतीलच आता त्यांनी माघारी. म्हणलं काय करायचं, मसाला तर मी भाजलाय केलाय, म्हणलं आता तुम्ही किती वेळ लागतो आणि किती नाही म्हणून. मग त्यांनी आल्यावर बी कटाळ होतं, जेवण हे वाढलं त्यांना होता तीच लसूण फोडला आणि सोलला आजीनं म्या दोघीनं. म्हणलं जाऊ दे आता हा हेच घालते म्हणलं, पुन्हा त्याच्याला तुम्ही लसूण आणा म्हणलं, मग उद्याच्या मसाल्याला पुन्हा मग दुसरा मग त्यातलंच खायला जरा आता जास्त जाणायला लावावं लागणार आहे. मला वाटतंय 20-25 किलो एकदाच आणावा लसूण, मग जरा स्वस्त तर भेटेल. असं मुलकाचा महाग लसूण भेटायला लागलाय, लसूण बघून आणावं लागतोय अजून, लाल लाल कुड्या बघून. आणि लसूण मुलकाचा महाग आहे बघा, ते लाल कुड्याचा लसूण घ्यायचा म्हणलं का नाही लय महाग. घरचा आमचा लसूण होता ते संपलाय एकदाच, मी तेवढा बघा मध्ये आणलं होतं मागच्या 2 मसाल्यासनी, नाहीतर आत्तापर्यंत मी घरचा लसूण घालत होते. घर बांधत बांधत लसूण निवाडला बी केला बी सगळा लसूण म्या, आणि पुन्हा निमा लसूण माझ्या लसणातला घेऊन गेली. जाऊ द्या मरू द्या म्हणलं, कुठं आपण मापं काढायची ती. निम्मा लसूण घेऊन गेली माझ्यातला. 4 वप लावलं होतं, बाया लावून खुरपून घेतलं. वगरी आजी मला खुरपू लागाय आलती, वगरी आजी आलती, आई आलती.
आता लसूण लावताना ह्यावेळेस जरा बकळच लावते, कारण मसाल्याला हे आपलं लसूण लागतोय का नाही, चांगला लसूण बकळ लावते. बाया लावून का खुरपायचं होईना, पण आपलं घरचं असतं का नाही, माझ मोजमाप नसतंय त्याला, त्यामुळं आपलं घरचं ते घरचं असतंय. आता ह्यावेळेस घरचाच लसूण लावते. कांदा पण तराव आणायचं, बाजारात भेटतं बघा तराव, तराव आणते 5 महिन्याचं आणि टोचून घेते तराव बी. मागचं एक तुकडं ती मका केली आहे का, तेवढं एक तुकडं कांदा आणि लसूण लावलं का नाही, दोन्ही मिळून मस्त चिकार होते मला, काय लागत नाही. गेल्या वेळेस बी वांगी बिंगी लावली म्हणून खायला झालं सरतोनी. करावं लागतंय माळवं टाळवं. शेतात काय बघायचं नाही, माणसं गेली का डोळ्यात लगे खुपतंय का लगेच जायचं मागणं मागणं. अहो ती करायचं करायच्या वासनानं शेतीतली काय म्हणून माहिती आहे धीराला माझ्या. मी माझं लगीन झालंय 10-11 वर्ष झालं बघती, धीरानं माझ्या मसरान शर्टाशिवाय दुसरं काय केलं नाही. काय माहिती आहे, 2-3 किलो घेऊन मटक्या जाऊन बघते मी. हा नवऱ्यानं माझ्या मटक्या तुरीस काटल्या. शेती करायची टेक्निक ज्याला माहिती आहे ना त्यानंच करावी. मग लोक करते ती म्हणून लोकांच्या ईर्षीवर करायला गेलं ना, ईर्षीवर करून होत नसतं, त्यातलं माहिती नॉलेज लागतं. सगळंच तुम्ही दुसऱ्याच्या ईर्षीवर करताय माहिती आहे, पण शेतीचा तरी अनुभव पाहिजे. शेतीतलं कधी तुम्हाला हे दातळाने एखादा वापा माडा वडायचा माहिती आहे का, एखादा दगड पडलाय रानात की उचलून बांधावाला टाकावं म्हणून माहिती आहे कधी? काय माहिती आहे, कंच्या गोष्टीची माहिती नाही. पण असं वाद घालायला निम्म वाटणी तर वाटून द्यायचं माहीत नाही, पण निम्म दुसऱ्याच्या कामात अडथळा आणायचा कसा ते त्यांच्याकडून शिकून घ्यावा. तसं मला ह्यांचं नाव घ्यायची इच्छासुद्धा होत नाही, पण ह्यांनी इतका त्रास देते ती का नाही, माणसाला जगणं मुश्किल करून टाकते ती. गप बसून शाणी आहे ती, ना बोलून शाणी आहे ती. माणसाचं चांगलं कुठलं चाललंय ह्यांना बघवणार नाही, माणूस कष्ट करून खातंय ही यांना बघवणार नाही. पोटात दुखणार, कुठं तर काड्या टाकणार, कुठं तर आग लावणार, एवढं येतं ह्या नवरा बायकोला, बाकी काय येत नाही. दुसऱ्याचं वाईट चितायचं, पण एवढं तुम्ही लक्षात ठेवा म्हणा, जेव्हा तुम्ही दुसऱ्याचं वाईट चिताल ना त्यावेळेस देव तुमचं वाईट करणार आहे. आमचं तुम्ही वाईट चित्ताल तर आमचं देव आमच्या पाठीशी आहे, आमचं आपोआप चांगलं होणार आहे. कावळ्याच्या सरापानं कधी गाई मरत नसती, बरोबर आहे का नाही? कावळ्याच्या सरापानं कधी गाई मरत नसते, त्यामुळं आम्हाला काडीचा फरक पडणार नाही. तुम्ही किती वाईट चितायचं तेवढं चिता, आमची किती निंदा करायची तेवढी तुम्ही निंदा करा. आणि तुम्हाला आजपर्यंत निंदा करण्याशिवाय आणि आमची ईर्ष्या करण्याशिवाय तुम्हाला दुसरं आलंच काय? आ कष्ट करा, मेहनतीनं खावा की, तसलं नाही ईर्ष्या करायची आमची आणि आमचं बंद पाडायचं आणि तुम्हाला मोठं आयतं जांभळ तोंडात पडावा एवढं वाटतं तुम्हाला. देव हाय, बघून घेतोय देव, आणि देव खऱ्याला न्याय देतो.